छत्रपती संभाजीनगर येथील जिल्हा परिषद मैदान येथे महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत राज्यस्तरीय मिनी सरस आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील स्वयंसहाय्यता समूहातील महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तू आणि पदार्थांचे भव्य आणि विक्री प्रदर्शन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आले होते. स्वयंसहायता समूहातील महिलांनी सक्षम झाले पाहिजे. समूहाने तयार केलेले खाद्यपदार्थ, शोभेची वस्तू, शिवणकाम केलेले कपडे परदेशात विक्रीसाठी पाठवावे यासाठी स्वयंसमूहाला शासन सर्वतोपरी मदत करण्यास कटिबद्ध असल्याचं राज्याचे गृहनिर्माण आणि इतर मागासवर्ग कल्याण मंत्री अतुल सावे यांनी उद्घाटन प्रसंगी मार्गदर्शन करताना सांगितले. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत राज्यस्तरीय मिनी सरस आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील स्वयंसहाय्यता समूहातील महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तू आणि पदार्थांचे भव्य विक्री जिल्हा परिषद मैदान औरंगपुरा छत्रपती संभाजीनगर येथे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजन करण्यात आलेले आहे. आज या प्रदर्शनाचं उद्घाटन राज्याचे गृहनिर्माण आणि इतर मागास कल्याण मंत्री अतुल सावे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी मार्गदर्शन करताना ते बोलत होते की यावेळी विभागीय आयुक्त मधुकर राजे अर्दड, आमदार हरिभाऊ बागडे, विक्रमजी काळे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक अशोक सिरसे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन सुदर्शन तुपे, जलजीवन मिशनचे प्रकल्प संचालक राजेंद्र देसले हे उपस्थित होते.
काही बचत गटाने या ठिकाणी स्टॉल लावलेत. घरगुती वापराच्या आणि त्याचबरोबर शोकेसमध्ये ठेवण्यासाठी अशा अनेक वस्तू हे बचत गट तयार करतात आणि त्या बचत गटाची माहिती व्हावी, बचत गटाने केलेला माल विक्री व्हावा यासाठी हे स्टॉल लावण्यात आलेले आहेत आणि अतिशय चांगल्या वस्तू या बचत गटाने केल्यात. हे मोठ्या प्रमाणात जर झालं तर याच्यामधून महिला वर्गाला खूप चांगलं अर्थार्जन मिळू शकतं आणि त्या दृष्टीने शासनाची त्यांना मदत पण आहे.
राज्य मिनी मिनी सरस कार्यक्रम छत्रपती संभाजीनगरमध्ये त्याचा इनॉग्रेशन झालेला आहे. त्यामध्ये पूर्ण महाराष्ट्राचे विविध बचत गटांचा समावेश आहे. सभी बचत गटांच्या आपल्या स्वतःचा उत्पाद, त्यामध्ये आपले शोभनीय वस्तू आहे, त्यांचे पॅकेज फूड आहे, लोणी आहे, पापड आहे, त्यांच्या स्वतःच्या खाद्यसामग्री आहे. त्या सगळ्यांच्या औरंगाबाद जिल्हा परिषद ग्राउंडमध्ये आम्ही त्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि त्यामध्ये जवळपास पंच्याहत्तर बचत गटांनी सहभाग दिलेला आहे. मोठ्या प्रमाणात सर्व ज नागरिकांचा त्यामध्ये सहभाग भेटतो आहे. आज रोजी माननीय नामदार श्री अतुल सावे साहेब आणि आपले विभागीय आयुक्त श्री मधुकरजी अर्दड साहेब माननीय आमदार श्री हरिभाऊ बागडे नाना आणि माननीय आमदार अ, श्री विक्रमजी काळे अ, काळेसाहेब यांची उपस्थितीमध्ये आपला हे कार्यक्रमची इनॉग्रेशन झालेलं आहे. त्याच्यानंतर पुढचे तीन दिवसामध्ये दिवसाचा कार्यक्रम राहणार आहे. त्यामध्ये सगळे आपले व्ही I Ps आहे, जितके बी मंत्रीज आहे ते या ठिकाणी भेट देणार आहे. आपल्या प्रत्येक पूर्ण सिटीमध्ये या संदर्भात जनजागृती करण्यात आलेली आहे. मी अ, जिल्हा परिषद सी ओ आणि प्रशासक म्हणून सगळ्यांना हे विनंती करतो की या ठिकाणी तुम्ही भेट द्यावा आणि जे गावाची जे वस्तू आहे, आपले गावाची जितकी बी महिला मंडळी आहे त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी तुम्ही या ठिकाणी भेट द्यावा, त्यांची वस्तू खरेदी करावा आणि त्यांना एक चांगला अ, अ, प्रो प्रोत्साहन तुम्ही तुमच्या स्तरावर द्यावा अशी विनंती करतो. धन्यवाद.